आज मी बनवलेत उपवासाची आंबोळी. तर त्यासाठी मी इथे भगर दोन तीन तास भिजत घातलेली, दोन तीन उकडलेले बटाटे घेतलेत आणि चवीपुरतं मीठ आणि दोन हिरव्या मिरच्या. अगोदर आपल्याला बटाटे किसून घ्यायचे एकदम बारीक किसणीने. आणि आता भगरीतलं पाणी आपल्याला सगळं निथळून काढायचं. पाणी निथळल्यानंतर आपल्याला अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि मीठ बारीक वाटून घ्यायचं. नंतर थोडी भगर टाकायची आणि थोडे किसलेले बटाटे टाकायचे. बटाटे किसूनच घ्यायचे, तसे घेतले तर एखादी त्याची गाठ राहू शकते. आणि थोडंसं पाणी टाकून हे एकदम आपल्याला डोश्याच्या पिठासारखं बारीक वाटून घ्यायचं. हे पहा, असं मस्त असं आपलं वाटून झालेले. तर उरलेली भगर आणि बटाटे असेच वाटून घ्यायचे. आता हे सगळं आपलं वाटण तयार झालेले. छान मिक्स करायचं आणि दहा मिनिटं झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला जेवढी आंबोळी करायच्यात तेवढं पीठ थोडं बाजूला काढून घ्यायचं. त्या पिठामध्ये थोडासा इनो टाकायचा आणि थोडं पाणी ओतून मिक्स करायचा. तर गॅसवरती मी तवा तापायला ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती थोडंसं एक पळी पीठ सोडून त्याची आंबोळी तयार करून घ्यायची. झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. नंतर वरच्या बाजूलाही थोडंसं तूप सोडायचं आणि बाजू पलटून घ्यायची. छान असे दोन्ही बाजूनी आंबोळी तांबूस भाजून घ्यायच्या. ह्या आंबोळ्या तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या उसळीबरोबर खाऊ शकता. शेंगदाण्याच्या उसळीची लिंक मी स्क्रीनवर दिलेली आहे.